हॅलो, नमस्कार. तर आता एक 3:30 वाजत आलेत आणि आज आहे तुळशीचं लग्न आणि आम्ही ना काल तुळशीला कलर दिला आहे, बघू शकता.
मम्मी, माझी चप्पल परत हरवली. मम्मी,
तर एकदम छान असा कलर दिला आहे. आणि आता पप्पा आणि संचित ऊस आणायला जाणार आहेत आणि मी इथं एक रांगोळी काढावी म्हणते, पण पाऊस मगाशी आला होता, आता पण बारीक बारीक येतोय, त्यामुळं काढू का नको असं चाललंय माझं.
मम्मी, माझी चप्पल हरवली, चप्पल हरवली.
बोला.
मला नवीन घेऊ. हा हा, इथं घेतो की.
घ्यायची घर गेलं. हे
मग इष्टीत कुठे गेलं घाल?
तू लपवून ठेवली, लपवून ठेवली तू.
आ,
जा ऊस आणायला जा, जा फ्रेश होऊन कपडे घालून जा.
कुठे लपवून ठेवली मी?
मला नाही माहिती कुठं तर ठेवली तू लपवून. जा ऊस आणायला जा कपडे घालून.
नाही, राहू दे. माय न्यू ब्लॉग. चलो, आज है तुलसी का लगन, तो आपको दिखाता हुआ तुळस तुळस आपको दिखाता हूँ भाई. हमने रंग की कैसी की है, मतलब अभी मम्मी चपात्या लाटली को आपको दिखाता हूँ. हाय बोल सगळ्यांना, हाय.
हाय.
ही खरंच युट्यूबर आहे. मी तर असंच करते है ना. तर आता आम्ही रांगोळी काढणार आहे. मम्मी आता तुम्हाला दाखवलंच, चपात्या लाटायला लागली. थांबा, दाखवतो मी चपात्या. बघा, बघू शकता असं.
तर मी आता बनवणार आहे सगळ्यात पहिलं आता मी स्वयंपाक करून घेणार आहे आणि स्वयंपाक झाल्यानंतर मग रांगोळी काढायची तुळशीच्या लग्नासाठी, है ना.
थांब जरा, पीठ दे का 2 मिनिट.
हे पिठत नाही खेळायचं घाण. कॅमेरा हलवायचा नसतो जास्त.
हे पीठ आहे काय म्हणते?
नाही समजत. तर इथं काढली मी रांगोळी, तुलसी विवाह. पाऊसही लागला की बारीक. हा हे काय बारीक, एकदम बारीक बारीक पडायला लागलाय.
तुलसी विवाह कसं लिहिले बघा तिने.
बघा काय बघा.
मैंने दोपहर में वीडियो एडिट किया था, वो देखना, लाइक और सब्सक्राइब करना. Bye bye.
हे पाऊस येतोय वाटतं लवकर.
चैनल को लाइक और सब्सक्राइब.
होय जावा, फटाकडे आणायला चाललाय संचित लग्न.
लाइक और प्लीज.
धरून बस व्यवस्थित. तुळशीचं लग्न आहे म्हणून संचित फटाकडे आणायला गेलाय. मी तुळस काढली. <laughs> दिसते का छान? खरं तर मला रांगोळीच काढायची होती, पण संचितने सगळं हे केलं, त्यामुळे आपले वर कुंडी ठेवून पाऊसही लागलाय अगं. कुंडी ठेवून हे केलंय आणि इकडं असं संचितने सगळा राडा राडा केलाय. इथं केलाय, इकडं केली, सगळीकडे रांगोळी सांडून ठेवली आणि इथं इकडं पण केलंय काहीतरी. नाईट काढले वाटतं, नाहीतर ह्याला सुद्धा कलर दिला असता तरी छान दिसले असते ना.
तुळशीची पानं छान दिसतात. कुंडी जरा तुळशीच्या ह्याच्यापेक्षा जरा मोठी झाली, पण छान आहे. अरे मधलं राहिलं की मध्ये काहीच काढले नाही डिझाईन. राहू दे आता.
स्वस्तिक काढ की मला पांढरा.
ठेवलं सगळं आतमध्ये नेऊन, आता राहू दे, राहू दे आता. तर इथे ताट तयार केले, हळदी कुंकू आणि हे तांदूळ आहेत, त्यांना हळदी कुंकू लावले, ओटीचं सामान, अगरबत्ती, नारळ बाहेर आहे. एवढं उशीर मी सगळी रांगोळी काढली, काय काय काढलं आणि पाऊस पडायला लागला आता बाहेर. संचित, लग्न तर लागू देत संचित.
दोघीच वाजवू द्या.
वाजव आता.
लागलाय पाऊस यायला लागलाय.
बरं का? खतरनाक आहे.
काय झालं होतं ते?
म्हाताऱ्या माणसांसारखं वेगळंच आहे हे.
वेगळंच आहे.
कलरफुल आहे.
कलरफुल कुठलं, नुसतं झिंग्या वाजते.
तुझ्याच आवडीचं आणलंय ना हे बघ.
त्या याला पण तिथं नाही, ह्याला असंच पेटवतं.
काय?
वाटण कधी
पावसात राहते का रांगोळी आता?
नाही. पाण्याचा.
पलीकड सरक संचित, साडी वेळेला.
आणि पाण्यात टाकते.
लागलं नाही काय.
वेगळंच आहे ना.
ह्याच्यावर खरखर आहे का?
त्याच्यावर ना.
तो आपको दिखाएंगे आज हमारे घर का फटाका. हमने दिवाली को भी इतना ही पिशवी भर के फटाका लाया था. रुको, आप दिखाता हूँ. फुलभाजी दिखाओ जरा. ये फुलभाजी, हमारी ब्रांड न्यू फुलभाजी देख सकते हो. ये कलर कलर स्पिनर क्या लिखा है क्या पता. दूसरा तुरतुरे दिखाओ जरा. हाँ, देख सकते हो आप, ये तुरतुरे, ये तुरतुरे रुको, आपको निकाल के दिखाता हूँ.
तुडतुडे सगळं एवढं आणले, पण पावसाने सगळं चालले रांगोळी धुवून. उडवायचं कधी?
ये देखो, आप देख सकते हो तुरतुरे, ये देखो. ये बोले नको भाई. अब ये तुरतुरे
तुळशीच्या लग्नासाठी आणलंय.
तुलसी तुलसी के लग्ने को लाए.
लग्न को लाया है.
दुसरे ते स्पायडरमॅन आणि हे आणलंय काय काय माहिती मला.
लक्ष्मी तोटा.
लक्ष्मी तोटा म्हणतात त्याला.
लक्ष्मी तोटा. आणि हे झाडच दाखवा. झाड, हे झाड आहे, झाड दाखवा.
राहू दे, राहू दे, निघेल तसंच दाखव, दिसतंय.
हो, खाली सांडलं.
हे बघ, हे बघ असं. तर हे सगळं आपलं दिवाळीचं कलेक्शन आहे.
दिवाळीचं कलेक्शन आहे.
टाकले.
दिवाळीचं संपलं की हे नवीन आणलं ना मग अशी.
हा, लहान लहान.
मग आता तुळशीच्या लग्नाला एक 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 म्हणत म्हणत संचित किती काय काय घेऊन आलाय हे हे. आणि माझी रांगोळी सगळी धुवून गेली पावसाने, सगळं धुवून गेलं. लग्न अजून लागायच्या अगोदरच पाऊस. किती उशीर मी ना रांगोळी काढत बसले होते, सगळी धुवून गेली.
तास दीड तास.
है ना.
हाय गाईस, तर मम्मीने रांगोळी काढलेली 1-1.5 तासची, हे ना ग, हे ना ग मम्मी काढलेली. आणि तुळशीचं आम्ही लग्नच लावत होतो तवर या पावसाने सगळं वल्ले वाट लावली. आणि इथं हे नारळाचं ना आम्ही छिलके काढत होतो, ते पावसामुळं झालं. आणि इथं आम्ही तयारीच करत होतो. थांबा तुम्हाला बॅक कॅमेरा काढून काढून दाखवतो. हा तर हे बघा असं झालंय सगळं. इथं छिलके काढत होतो आम्ही, ते राहिलं.
रांगोळी दाखव.
आणि ही रांगोळी बघा, ही ही तुळशी काढली मम्मीने, कसली काढली म्हणजे खाली एकदम भांडणच काढलं आणि दिसतंय. आणि वर वर कुंडी काढली आणि वर हे काढले, काय म्हणतात त्याला, हे झाड. आणि हे तुळस. इथं सगळी तयारीच झाली आणि पावसाने वल्ले वाट लावली. आता बायकांना बोलवायचंच होतं तर वर वल्ले वाट लावली पावसाने. फटाके फटाके बी आणले त्याला करायला.
तुळस नाही छान काढली मी, अशी गुंडी काढली होते. नाही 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 नाही, माझ्याकडे दाखवत मी तुळस छान नाही का काढली?
तुळस अहो ते खालचं भांड दिसतंय, बॉक्स बॉक्स.
आ कसं का असं, मी प्रयत्न केला का नाही सांग बरं.
प्रयत्न तर तू चांगला केला, पण जरा एक 10 आउट ऑफ 8 देतो तुला मार्क.
हा मग ओके, असं द्या. काय पाऊस काय कमी व्हायची लक्षणं दिसत नाही.
आणि आणि हे असं आहे.
नाही नाही, पावसाचं नाही.
आणि पाऊस कमी माझ्याकडे दाखव. आणि पाऊस कमी होत नाही त्यामुळे मी काय मेकअप पण करत नाही. असंच आता तुळशीचं लग्न लावायचं. पावसात यायची सुद्धा शक्यता कोण येत नसतात.
कोण आता नसतंय, आपल्या आपल्यालाच लग्न लावायला लागते ते.
तुम्ही भिजलाय काय?
हा दीदी, माझा व्हिडिओ काढून
हा अगोदरच आपल्यात मोजून मापून आणि त्यात पण नाही. पावसाने सगळं हे केलं.
घेतला ना.
म्हणजे तिथला नारळ दे, तिथं नारळ आहे ते.
कुठला?
काय
लोक प्लास्टरच्या भिंत जरी नसली ना तर ते सुद्धा दाखवू चेक काढते ते
ओ खा दीदी, खा दिया.
काय घरात?
घराचं चेक. आता काय पण करायला कॅमेरा बसवणार आहे.
होय,
हा, खरंच की.
कॅमेऱ्यात काय आजकाल कॅमेरा कपडा टाकते आणि मग चोरी करायची.
नशिबातलं कुठे गेलंय का?
ते तर झालं.
हा, आता काहीतरी म्हणा, असं रानातलं काय धान्य धान्य, आता तिथं धान्य
7 9
राहिलं तर संपलं तर घ्यायचं.
दिलं का सगळ्यांना अक्षता पोचला?
हम्म.
ए, जेवण केल्याशिवाय कोण जायचं नाही.
जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नका.
जायचं नाही.
हे फटाकडे फटाकडे. प्रसाद घ्या. प्रसाद नाही काय? अरे अरे अरे, कसले पप्पा?
नोट आणलं तर दाखवायचं का?
हे बघ, हे दे. गावातली असलीच फटाकडे आहेत त्या.
झाड लावा की.
हा.
जाऊ द्या की. नाही.
हा. गेले पप्पानी दिवाळीला पण गावात आणले होते, अशाच होते. सगळं सगळं फुसका माल आहे गावात.
आणलेलं पुष्का खायला.
एक सुद्धा धडम वाजत नाही.
जेवण केल्याशिवाय कुणीही जायचं नाही.
पुरी नव्हे, थांबा तुम्ही.
धर की.
हा, वाजला.
नीट धर की हात नीट.
झाड घे की इकडे.
झाड घेऊन ये संचित ते.
मी पोरी झाडात.
तिथं पण एक ठेवून पण तिलाच
ते गोल्या धर. गोल्या.
मोठा बॉक्स चालते आली की.
ते टी शर्ट खा वाटून.
वाजते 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 वाजते.
येऊ दे की परत फटाकडा झाड लाव.
तांदूळ सगळं त्याच्यात पडल्या.
सगळं फुसका आहे मम्या.
हा.
हातात.
फेकून दिला.
पडेल फक्त.
टेक्नॉलॉजी हा दोन्ही पण झालाय. ढाल वाजला. Done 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 done.
नाही.
हे कोणत्या हातावर?